राधानगरी क्षेत्रात सध्या सतत पाऊस पडत असून धरणातील पाणीसाठा गंभीरपणे वाढलाय. हवामान खात्याच्या अंदाजानुसार पुढील सात दिवस पाऊस राहील. यामुळे राधानगरी तालुक्यातील ऊस शेती धोक्यात आल्याचं दिसत आहे. सध्या गुडाळवाडी परिसरातील ऊस शेती पाण्याखाली आहे. कोल्हापूर जिल्ह्यात आठ मे पासूनच पावसाला सुरुवात झाली होती. यामुळे राधानगरी तालुक्यातील खरीप हंगाम विस्कळीत झाला. यात गेल्या दोन दिवसात राधानगरी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पावसाने धुमाकूळ घातल्याने धरणाच्या पाणीसाठ्यात प्रचंड वाढ झाली आहे. राधानगरी धरणातून सध्या एकतीसशे क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू असून धरणात सहा पूर्णांक एकवीस टी एम सी पाणीसाठा आहे, तर पाणी पातळी तीनशे पस्तीस पूर्णांक अठरा फूट इतकी आहे. यामुळे नदीकाठच्या ऊस शेतीत मोठ्या प्रमाणात पाणी शिरले असून या परिसरातील ऊस शेती धोक्यात आल्याचं दिसत आहे. येणाऱ्या काळात पावसाचे प्रमाण असेच राहिले तर राधानगरी तालुक्यातील ऊस उत्पादनात घट होण्याची शक्यता आहे. प्रसार माध्यमसाठी राधानगरीहून उत्तम पाटील.